उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
रानभाजी कंदमुळे महोत्सवाने घेतली पारंपरिक आहार संस्कृतीची ओळख. कळवण तालुक्यातील शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा काठरी येथे दिनांक 26 जुलै 2025 शनिवार रोजी रानभाजी व कंदमुळे महोत्सव 2025 उत्साहात साजरा करण्यात आला. "चला खाऊया रानभाज्यांचा आरोग्यदायी खजिना" या घोषवाक्याखाली पार पडलेल्या या महोत्सवात विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी पारंपरिक आदिवासी आहाराचे महत्त्व प्रभावीपणे मांडले. या कार्यक्रमात विविध प्रकारच्या रानभाज्या व कंदमुळे यांचे स्टॉल्स लावण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी या भाज्यांची ओळख, त्यांचे औषधी गुणधर्म व आरोग्यासाठी असलेले फायदे यावर सविस्तर माहिती दिली. रानभाज्यांमधील पोषणमूल्ये जपणे व पारंपरिक अन्न संस्कृतीचे जतन करणे तसेच विद्यार्थ्यांमध्ये स्वदेशी अन्नाबद्दल जागरूकता निर्माण करणे हे या महोत्सवाचे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे शाळेचे मुख्याध्यापक साबळे सर यांनी सांगितले. महोत्सवात विद्यार्थ्यांच्या हस्ते स्थानिक रानभाज्यांचे स्टॉल्स, सजावट, माहिती फलक तसेच पारंपरिक पाककृतींची प्रात्यक्षिके आयोजित करण्यात आली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना ग्रामीण जीवनातील अन्नसंपदेचे महत्त्व समजले व स्वदेशी अन्नाविषयी अभिमान निर्माण झाला, अशी प्रतिक्रिया पालवी सर व जाधव सर यांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कांबळी सरांनी केले. महोत्सव यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. उलगुलान न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.